नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया साध्या पद्धतीची Methi Chi Bhaji. दोन पेंड्या बघा मेथीची भाजी घेतलेली आहे आणि नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कशी नीट करायची ती पण तुम्हाला मी खूप साऱ्या रेसिपी दाखवले बघा. अशा पद्धतीत मी नीट करून घेतलेले, मोठ्या मोठ्या आकाराच्या दोन पेंड्या होत्या. कढई गरम करत ठेवलेली आहे, गरम झालेली आहे बघा. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, कारण की मेथीची भाजी आपल्या मोठ्या आकाराच्या दोन जोड्या आहेत आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी बघा चांगली तडतडली, त्यामध्ये छोटा एक चमचा टाकायचं जिरं. तुम्ही नुसती जिऱ्याची पण फोडणी टाकू शकता. ह्याच्यामध्ये बघा सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी अशा कुटून घेतलेल्या आहेत, फोडून घ्यायच्या म्हणजे भाजी ना छान लागते आपली आणि चवदार पण होते. कापून टाकायची नाही, नाहीतर एकदम बारीक जरी कुटलं तरी पण चालू शकतं. लसणाचा थोडासा आपला कलर चेंज झाला की ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला मिरची. मिरचीसुद्धा मी कुटून घेतलेली आहे. काय होतं मग त्या खाताना ना आपल्या दाताखाली येतं, तर थोडी कुटून घ्यायची. कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, आता हे पण आपण चांगलं परतून घेऊया. मिरच्या जी टाकल्या होत्या ना, तीन मिरच्या बघा मी अशा कुटून घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे थोड्याशा कमी जास्त करू शकता. मिरची पण बघा चांगली भाजली गेलेली आहे, कारण की गॅस आहे मीडियम. आता त्यात टाकायची आपल्याला भाजी. भाजीचं पाणी करायचं, नितळून घ्यायचं बघा असं. आता हे आपण अर्धीच टाकलेली आहे, असं उचलायचं. आता तुम्ही उलाटण्यानं जरी केलं तरी पण चालू शकतं. तुम्हाला ते पण दाखवते. मिक्स करून घ्यायचं, कारण की गॅस मीडियम असल्यामुळं खालचं मग सगळं जळून जाईल, त्यासाठी हे थोडंसं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा मस्त असं. आता ह्याच्यामध्ये राहिलेली भाजी टाकून घ्यायची. भाजीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत बरं का, वेगवेगळ्या पद्धतीनं. भाजी सगळी बघा मी टाकून घेतलेली आहे. आता हिला मिक्स करायची, म्हणजे वर खाली करून घ्यायची असे. मिक्स करून घेतलेली आहे बघा मस्त अशी. ही भाजी फक्त मिठाची पण छान लागते बरं का. म्हणजे जिरं टाकायचं, लसूण टाकायचं आणि मिरची टाकायची नाही, मीठ टाकायचं फक्त, त्यांना पण मस्त लागते बरं का. तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आणि भाजी खुडून कशी घेतली बघा, अशी खुडून घेतली की नाही भाजी तर छान लागते पण. आता ह्यात टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ, कारण दोन मोठ्या पेंड्या होत्या, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानं कमी जास्त करू शकता मीठ. मिक्स करून घेऊया. गॅस अजिबात आता मी वाढवलेला नाही काय नाही, मीडियम गॅसवरच आपण ही भाजी करत आहोत. आता याला मीठ टाकल्यानंतर खूप सारं असं पाणी सुटतं बघा, त्यासाठी पहिलंच पाणी मेथीच्या भाजीचं नितळून घ्यायचं. बघा मेथीच्या भाजीला पाणी किती सुटलेलं आहे, एवढं पाणी सुटतं बघा मीठ टाकल्याच्या नंतर. आता ह्याच्यातच आपल्याला ती चांगली शिजवून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये तुम्ही मूगडाळ भिजत घालून सुद्धा एक वीस मिनटं भिजत घालायची, पाणी नितळून तुम्ही मूगडाळ जरी टाकली तरी पण चालू शकते. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे बघा मोठ्या आकाराचा एक चमचा आहे, दीड चमचा शेंगदाण्याचं कूट. तुम्ही काय काय टाकता जरा सांगा, कारण की मी सगळ्यात रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, पण हे कोणीतरी कमेंट करून सांगितलेले आहे मुलांना की मला गावच्या पद्धतीत दाखवा आणि ह्याच्या शेंगदाण्याचं कूट टाकून दाखवा, तर अशा बी रेसिपी मी त्याला पाठवल्या होत्या.
वेगवेगळ्या, तरी पण त्याला असं पाहिजे होतं म्हणून मी टाकलेलं आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आलेलं आहे ना, सुटलेलं आहे ना पाणी, हे आता आपण आटवून घ्यायचं. बिलकुल गॅस बारीक करायचा नाही, मीडियम गॅसवर फास्ट गॅसवर जरी ठेवली तर चालेल, पण थोड्या थोड्या वेळानं हलवायची, नाही तर खाली लागल वगैरे. मस्त अशी बघा भाजी झालेली आहे. अशा पद्धतीत Methi Chi Bhaji करायची. तुम्हाला जर हवं असेल तर शेंगदाण्याचं कूट टाका, नाही टाकलं तरी पण चालू शकते. आणि तुम्हाला मी सांगितले तुम्ही ह्याच्यामध्ये काय टाकू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.